नमस्कार, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरोघरी मातीच्या चुलीच्या ग्रँड सोहळ्याला आलो आहे आणि आपल्यासोबत याच मालिकेचे निर्माते अ, आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर आणि सोहम बांदेकर आहे. Hello,
hello.
Hello.
तुमचं खूप खूप स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये. कसे आहात तुम्ही?
एकदम छान, एकदम मस्त. आता इतकं छान जेवलोय आपण सगळेजण.
येस,
तुम्ही कसे आहात सांगा आधी.
आम्ही एकदम मस्त. तुमची ऑलरेडी एक अ, एक अजून एक मालिका आहे, ती नंबर वनला आहे, तर आता ही नवीन मालिका येते, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आता ब- अं, ठरलं तर मग तर नंबर वन आहे आणि ती राहील याच्यासाठी ठरलं तर मगची टीम पूर्ण प्रयत्न करेल. आणि घरोघरी मातीच्या चुली आता अठरा मार्चपासून येते, त्यामुळे तीही नंबर वन कशी राहील याच्यासाठी ही घरोघरी मातीच्या चुलीची टीमही पूर्ण प्रयत्न करेल.
म्हणजे मला असं वाटतं की पहिला नंबर विभागून पुढच्या वर्षी देता आला तर आवडेल, इतकं प्रामाणिकपणे काम करत राहू.
विभागूनच आहे. <chuckles>
जेव्हा तुम्हाला कळालं होतं की ह्या मालिकेची अशी अशी स्टोरी असणार आहे, तर तुम्हाला कुठला पॉईंट असा पटला, म्हणजे तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही काय सांगाल?
मला स- स्वतःला ती एकत्र कुटुंबाची गोष्ट आणि त्या एकत्र कुटुंबात अ, कोणी आप म्हणजे अ, एखाद्याला आपण खूप काहीतरी चेंज करतोय किंवा आपण एखाद्याला काहीतरी बदल घडवतोय एखाद्याच्यात, असं नाही आहे. त्या माणसाला त्याच्या प्रवृत्तीप्रमाणे, त्याच्या वृत्तीप्रमाणे ॲक्सेप्ट केलं जातं. हा पॉइंट मला इतका आवडला या स्टोरीतला की शेवटी मी वेगळी आहे, तू वेगळी आहेस. जर आपण एकत्र इंटरव्ह्यू करतोय तर तुला माझ्या काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील आणि मला तुझ्या काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. इतकं ते छान, सरळ आणि सोपं आहे. आणि बऱ्याचदा हेच आपल्याला कळत नाही. आपण आपल्याप्रमाणे स्वतःला अ, समोरच्याला चेंज करायला क- जातो, ते बरोबर नाही आहे. हे आम्ही या मालिकेतनं दाखवणार आहोत.
सर, तुम्ही काय सांगाल?
नाही, मला मुळात तेच, आता मी या मालिकेच्या स्क्रिप्टमध्ये फार अजून घुसलेला नसल्यामुळे मी आता वाट बघतोय की कधी अठरा मार्च येते आणि कधी मला मालिका बघता येईल. आणि या मालिकेच्या यशासाठी मी खूप मनापासून प्रार्थना करतो आणि मला माहिती आहे की शंभर टक्के मायबाप रसिक प्रेक्षक आशीर्वाद देतील.
आता तुम्ही म्हणजे निर्माते आहात, तर तुम्ही म्हणजे अ, म्हणजे बराच वर वर्कलोड येत असेल तुमच्यावरती, तर तुम्ही कोणाला कसे अ, म्हणजे काम डिस्ट्रीब्यूट करता किंवा जास्त कोणाचा गोंधळ उडतो काम करताना?
गोंधळ माझाच उडतो, बाकी सगळेजण व्यवस्थित काम करत असतात. गोंधळ मीच घालते आणि बाकीचे सगळेजण ते निस्तरतात.
येस.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण म्हणजे
नाही, मी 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 नसतो यांच्या गोंधळात.
नाही नाही, हा गोंधळात हा नसतो, हा महाराष्ट्रभर गोंधळ घालत असतो, त्याच्यामुळे हा आमच्यात नसतो.
<laughs> तुला काय वाटतं?
नाही, काही नाही की चांगलं प्रॉपर प्लॅनिंग केलं आणि एंड मुमेंट मग ती जरा तारांबळ उडते. पण आपण आदल्या दिवशी जशी आपण बॅग भरतो, ती बॅग भरून ठेवली की नेक्स्ट डे आपण ट्रेकिंगला जायला मोकळे. पण त्या दिवशी सकाळी जर आपण ब्रश बिश काढत बसलो, ती जी तारांबळ उडते, म्हणून गोंधळ नाही उडत. कधी कधी आपल्याला जे विजन आपली असते ती कधी कधी समोरच्याची नसू शकते, मग ते कम्युनिकेशन नाही होतं. पण बाकी खूपदा असं होतं की सगळं वेल प्लॅन्ड असतं, छान शूट होतं. त्याच्यात आपल्याला कसं शूट करायचं आहे ह्याच्यावर कधी कधी होतं की आपण कसं शूट केलं पाहिजे.
डिस्कशन होतं, पण बाकी अशी गडबड तर कधीच नाही.
घरोघरी मातीच्या चुलीचे जे म्हणजे कास्ट आहे टोटल सगळे जे कलाकार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता आम्ही नाही काय सांगणार, आता बघायचं आणि तुम्ही लवकरात लवकर सांगायचं, कारण आता आम्ही बोलण्यापेक्षा त्यांच्याकडनं झालेली कामं आणि ती कलाकृती बघून तुमच्यापासून सगळ्यांकडनं आम्ही आता आशीर्वाद मागतो आहोत. Thank you.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. Thank you.